नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते मिस्टर आणि मिसेस मोहिते आनंद निवासला भेट देण्यासाठी आलेले असतात. व्हिजिटमध्ये त्यांना एकंदरीत सर्व वातावरण आणि सर्व्हिस खूपच आवडते. ते नंदिनीबरोबर तिच्या स्टाफचंही कौतुक करतात. जीवाला तर ते म्हणतात की यांची सर्व्हिस तर एकच नंबर होती, हा पाणीपुरीवाला एकदम टकाटक top tip well dress man आणि खूपच छान वाटली यांची सर्व्हिससुद्धा. तेव्हा आता नंदिनी लगेच जीवाची बाजू घेते आणि म्हणते की सर, एक्सक्यूज मी सर, ते पाणीपुरीवाले नाही आहेत, ते माझे मिस्टर आहेत. असं म्हटल्यानंतर त्या दोघांनाही धक्काच बसतो आणि ते सॉरी म्हणतात. जेव्हा म्हणतो एक्स सॉरी प्लीज तुम्ही सॉरी वाटून घेऊ नका, सॉरी म्हणू नका, कारण मी स्वतःची ओळख तुम्हाला सांगितलीच नाही ना, ते जस्टिफाईड आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही सॉरी म्हणू नका. असं म्हणत ते तिथून नंदिनीला आता खुश होऊन चेक देऊन निघून गेलेले असतात. तेव्हा आता नंदिनी आणि जीवा यांच्यामध्ये संवाद सुरू झालेला आहे आणि नंदिनी जीवाला आता डेटवरती घेऊन जाणार आहे. ते कसं ते येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड.